आणि म्हणून या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगेल की साहेबांचा सन्मान ठेवण्याचं काम तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा करायचं आहे. साहेबांचा सन्मान राहिला पाहिजे, त्याकरता मतदान झालं पाहिजे. आनंदरावजी थोपटे साहेबांचा सन्मान राहिला पाहिजे, त्यासाठी आपलं मतदान झालं पाहिजे. सुप्रियाताई, तुमच्याबद्दल काय बोलायचं? सुप्रियाताईबद्दल एक मी गोष्ट सांगतो, सहज म्हणून सांगतो, कुटुंबातली गोष्ट आहे माझ्या. आई वडील माझे वयोवृद्ध झाले होते, फार बाहेर जात नव्हते, दोघांचे कॉट असे मांडलेले, पुढे टीव्ही चालू असायचा, बातम्या अत्यंत जाणीवपूर्वक दोघं पाहायचे. सुप्रियाताई ज्या ज्या वेळेस स्क्रीनवर आली, साहेबांना ही गोष्ट मी पूर्वीच सांगितली, ज्या ज्या वेळेस स्क्रीनवर आली, माझी आई त्या वडिलांक पाहून म्हणायची, ही सुप्रिया तर आपल्याच घरातल्या पोरींसारखी दिसती. त्यांना वाटायचं का पवार साहेबांची मुलगी म्हणजे काय डामडौल असेल. कोणता डामडौल नव्हता, साधेपणा होता. आपल्या सगळ्यांना सुद्धा आपल्या कुटुंबातली, आपल्या घरातली मुलगी वाटावं असं वागणं सुप्रियाताईचं आहे. आणि माझे वडील म्हणायचे, मग काय आता आपलीच कुटुंबातलीच मुलगी आहे. हे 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 नातं निर्माण करणं सोपं नाही. मोठ्या घरामध्ये जन्माला येतात आणि कसे वागतात हे वेगळं मी सांगत नाही. मोठ्या घरामध्ये जन्माला येऊन साधेपणा जपणं, मनमोकळं वागणं, सहजता त्यामध्ये ठेवणं, परंतु कर्तृत्व दाखवण्याच्या वेळेस त्याचा उंचीचं कर्तृत्व दाखवणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं असतं. आणि म्हणून मी पाहिलं की लोकसभेमधले ताईचे भाषण हे उल्लेखनीय भाषण म्हणावं लागतील. साधी साधी दिसणारी आमची ताई त्यावेळेस बोलायला लागते, त्यावेळेस हिंदी इंग्रजीमध्ये अस्सलिखित बोलते आणि देश भारावून त्याकडे ऐकत असतो. हे वैशिष्ट्य त्यांचं आहे. आणि ताई आता तुमच्या बाहेरच्या भाषणाला बी आता रंगत यायला लागली बरं का, धार आली आता तुमच्या भाषणाला धार. विरोधी असं जरा असल्याशिवाय धार येतच नसती. तुम्हाला आता चांगली भाषणाची धार यायला लागली, कारण ही तुमच्या तिकडची धार होती, पण आता या स्टेजवरच्या याच्यावर धार येत चाललेली आहे याला. कारण आता खरी लढाई तुम्ही लढायला निघाले असं मला वाटतं. आतापर्यंत तशी स्थिती नव्हती असं होतं, आता लढाई निघालेली आहे. भक्कमपणे लढा, तुमच्या तुतारीला हा हात भक्कम पाठीशी आहे आणि मशाला आहे. तुम्हाला सांगतो, प्रकाश दाखवायला मशाल आहे, तुतारीला धरायला हात आहे, विजय आपलाच आहे हे या निमित्ताने मी सांगेल. एक गोष्ट पाहतोय मी राजकारणामध्ये, साहेबांचे जसे आता 50 पार करून गेलेत, मी आता आमदारकीच्या 40 वर्षापर्यंत पोहोचलोय. इतकं खराब राजकारण साहेबांनी कधी पाहिलं नसेल आणि मी नाही पाहिलं, तर 8व्या वेळेस मी आहे तिथे पाहिलेलं नाही इतकं खराब राजकारण. काय चाललंय राज्यामध्ये, कसं राज्य चाललेलं आहे? तिघांचं हे आता राज्य, एक मुख्यमंत्री, एक दुसरा उपमुख्यमंत्री जो मुख्यमंत्री राहील, तिसरा उपमुख्यमंत्री ज्याला मुख्यमंत्री व्हायचंय, एका म्यानात दोन तलवारी राहत नाही, तिसरी घुसवायचा कार्यक्रम. अरे ते तुम्ही आले कसे, एकत्र झाले कसे? या सगळ्या जनतेला, सामान्य जनतेला सुद्धा समजत असतं का राजकारण काय चाललेलं आहे? पारावरच्या माणसाला विचारून पहा, तो सुद्धा सांगेल का राजकारण काय चाललेलं आहे. ज्यावेळेस पहिली फूट झाली शिवसेनेमध्ये, 40 जण पळून गेले, ते काय काय झालं, त्या वर्षीच्या बैल पोळ्याच्या अंगावर लोकांनी लिहिलं होतं 50 खोके,
एकदम ओके.
बैलावर सुद्धा लोकांनी त्यावेळेस लिहिलं. इथपर्यंत जाऊन पोहोचलंय ते का तुम्ही कसे सत्तेवर आले, वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि कारभार सुद्धा कसा चाललाय, सत्ताधाऱ्यांचा आमदार आता गोळीबार करतो आणि तो गोळीबार सुद्धा पोलीस स्टेशनला करतो. आमदाराचं आणि मंत्र्याचं भांडण धराधरी, सीसीटीव्ही कॅमेरे बंद नाही, काढून घ्यावं लागलं काही सीसीटीव्ही कॅमेरे, अधिवेशन चाललेलं, मंत्री आणि आमदार याची धराधरी कशाहून चालली होती मी सांगत नाही, पण वेगळं काही नव्हतं. कशा पद्धतीनं किती गुंडगिरी, कशा पद्धतीनं दहशतीचं वातावरण, हजारो कोटी रुपयाचे ड्रग्ज सापडायला लागलेत. याचा अर्थ काय? नवी पिढी खरा पूर्णपणे बर्बाद होण्याच्या मार्गावर आहे. विकासाचं नाव आहे पण काम विकासाचं नाही, अशा प्रकारची परिस्थिती. काय कारण सांगायचं, सांगायचं तरी काय, पण म्हणायचं विकास, लोकांचा विकास, विकास विकास काही नाही. गेले कसे हे सगळ्यांना कळतं आणि महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता या पद्धतीचं राजकारण चालू देणार नाही याची खात्री आपल्या सगळ्यांना असली पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी वागलं पाहिजे. देशाच्या पातळीचं मी जास्त आता बोलत नाही, परंतु एक सध्या शब्द फार गाजतोय, गॅरंटी. गॅरंटी कसली गॅरंटी देत आहे सध्या हे केंद्र सरकार आपल्याला? शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे? तुमच्या ऊस साखरेची थोडी किंमत वाढल्यानंतर निर्यात बंदी केली गेली, साखरेच्या किमती पाडल्या गेल्या, ऊसाच्या किमती आपोआपच पडल्या. कांदा उत्पादक शेतकरी, ज्या शेतकऱ्याला थोडेफार चार पैसे मिळणार असतात नाही, तुम्ही निर्यात बंदी, कांद्याला निर्यात बंदी करता. तुम्ही शेतकऱ्याच्या ग्राहकाला स्वस्त द्या, आमचं काही म्हणणं नाही, पण शेतकऱ्याच्या खिशात हात घालून स्वस्त देण्याचा प्रयत्न करता, हे बिलकुल योग्य नाही. त्याचा निषेध आपण सगळ्यांनी केला पाहिजे. कसली गॅरंटी देता शेतकऱ्याला? आपण पाहिलं मणिपूरमध्ये काय घडलं, कसा अत्याचार महिलांवर झाला, आदिवासी महिलांवर झाला. आमच्या पहिलवान मुली ज्यांनी गोल्ड मेडल मिळवले होते त्यांनी तक्रारी केल्या, तो खासदार अजूनही मोकाट फिरतोय आणि केवळ दोन शब्द वेगळे वापरले म्हणून राहुल गांधींची खासदारकी जाते, हे चित्र आज दिसत आहे. गॅरंटी देता कसले? संरक्षणाची, महिलांच्या संरक्षणाची काय गॅरंटी देणार तुम्ही? अत्याचार केल्यानंतर मोकाट लोक फिरत असतील तर कसली गॅरंटी देताय? प्रचंड महागाई, गॅरंटी देता कसली? ती जीएसटी तर एवढी का प्रत्येक पावती पावा तर जीएसटीच. गमतीनं मी सुद्धा विधानसभेत म्हटलो की 3 जण जेवले तर चौथं केंद्र सरकार जेवलं असं म्हणतात, किंवा आदरणीय पंतप्रधान आमच्याबरोबर जेवले असं लोक म्हणतात. ही परिस्थिती. गॅरंटी देता कसली? बेरोजगारांच्या काय हिताचा विचार तुम्ही करताय? त्याला काय गॅरंटी दिली? बेरोजगार ठेवण्याची गॅरंटी दिली? प्रचंड महागाई, बेरोजगारी, गुंडगिरी, दहशत. ईडी कोणाला माहित नव्हती, IT कोणाला माहित नव्हती, सगळं लहान पोरग सांगायला लागले. जो चुकीचं वेगळं बोलल त्याला लगेच ईडी लावली जाते. हे चित्र आपल्याला दिसतंय. हे गॅरंटी देतात कसली? आणि हा प्रश्न जनतेला, सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे की अशा सरकारचं करायचं काय? आणि तो निकाल आपल्याला येत्या लोकसभेच्या निवडणुकीत करायचा आहे. आणि मला खात्री आहे आणि आघाडी म्हणून मी बोलतो की तुम्हाला 48 मध्ये सगळ्यात मोठी संख्या, जेव्हा 28 38 या संख्या येत आहेत, आपण सुद्धा आघाडीचे 40 पार करून दाखवायचे, ही काम आपल्या सगळ्यांना करायचंय आणि त्याकरता कटिबद्ध व्हावं. ताई, तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.